ٹھیک ہے ستمبر 29 سرکار کا ٹھیک ہے تو شہری جوانوں کا ہلکے سرکار کا ٹھیک ہے تو شہری جس نے اندر مائیک ٹھیک ہے ٹھیک ہے چلے گی نہیں چلے گی نہیں چلے گی ارے جی ایک منٹ ایک منٹ ایک منٹ دادا دیکھ رہے ہیں महाराष्ट्रातले शेतकरी असतील केंद्रातले गुणवंत नीट परिषार्थी असतील त्याचबरोबर महागाई बेरोजगारी वीज दरवाढ घरा घरगुती वीजमध्ये जी दरवाढ केलेली आहे ती आणि शक्तीपीठ मार्ग हा याच्यावर स्थगिती नको तर रद्दच झाला पाहिजे आणि अनेक भ्रष्टाचार केलेल्या या महायुती सरकारनं आमच्या बोरगरीब शेतकऱ्यांच्या अन्नामध्ये चिखल कालवला आणि त्यामुळं आज महायुती सरकारला आम्ही प्रातिधानिक स्वरूपामध्ये त्यांच्यावर आज काँग्रेसच्या तमाम कार्यकर्त्यांनी इथं चिखल फासलेला आहे हा त्यांना इशारा आहे त्यांनी आता शानं व्हावं जागं व्हावं लोकसभेच्या निवडणुकीमध्ये आमच्या महाराष्ट्रातल्या आम गरीब सर्व थरातील सर्व समाजातील जनतेनं त्यांना त्यांची जागा दाखवून दिलेली आहे पंचेचाळीस प्लस म्हणणारा या भाजप सरकारला त्या ठिकाणी फक्त अठरा जागा मिळाल्या आम्ही त्या ठिकाणी एकतीस जागा आमच्या अपक्ष उमेदवार धरून घेतलेले आहेत आणि त्यामुळं लोकसभाची निवडणूक हा ट्रेलर होता विधानसभेच्या पराभवाचा पिक्चर आम्ही बाकी आहे हे जे आंदोलनात आम्ही दाखवून देतो आहे संपूर्ण शेतकरी तरुण आज सर्व समाज पेटून उठलेला आहे आता ह्यांना जाग येण्यासाठी आम्ही हे आंदोलन केलेलं आहे